आपल्यापैकी बऱ्याच लोकांना नेहमी प्रश्न पडतो की मेल्यानंतर माणसाचं काय होतं, पुनर्जन्म असतो का, ईश्वर आहे की नाही? पण या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला कोणीही समाधानकारक देऊ शकत नाही. पण तथागत गौतम बुद्धांनी अशा प्रश्नांची अगदी समाधानकारक, तात्विक, प्रात्यक्षिक उत्तरे दिलेली आहेत. ज्यांना अशा प्रकारचे प्रश्न पडतात त्यांच्यासाठी हे खास छोटीशी कथा. एकदा बुद्धांना मलुका पुत्राने विचारलं की माणसाच्या मृत्यूनंतर काय होतं? त्याचं बोलणं ऐकून buddha हसले आणि त्यांनी त्याला विचारलं की जर एखाद्या व्यक्तीला अचानक कुठून तरी एक विषारी बाण येऊन लागला तर त्यानं काय करावं? आधी शरीरात घुसलेला बाण काढणं योग्य आहे की बाण कुठून आला आणि कोणी मारला हे शोधणं महत्त्वाचं आहे. मलुकापुत्र म्हणाला की सर्वात आधी शरीरात घुसलेला बाण काढणं महत्त्वाचं आहे, अन्यथा विष संपूर्ण शरीरात पसरेल. buddha म्हणाले की तू अगदी योग्य म्हणालास. आता मला हे सांग की आधी या जीवनाचा उपभोग घ्यायचा, जीवनातील दुःखाचं निवारण करायचं की मृत्यूनंतर काय होते या प्रश्नाचा विचार करायचा? मलुकापुत्र समजून गेला आणि त्याच्या मनातील प्रश्नही निघून गेला, त्याला त्याचं उत्तर मिळालं. आयुष्य खूप छोटं असतं, कधी काय होईल हे सांगता येत नाही. म्हणून आयुष्याचा प्रत्येक क्षण आनंदाने सुखाने जगण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आपण मेल्यानंतर काय होतं, पुनर्जन्म असतो का, या गोष्टीचा आपल्याला काहीही उपयोग नाही, हे सत्य आपण स्वीकारलं पाहिजे. मेल्यानंतर काय होईल हे बघता येईल, पण सध्या तरी त्याचा विचार आपण करू नये, हेच सत्य आहे.